दिलासा मिळाला आहे.
गणेश भक्तांना कोर्टाकडून जे दिलासा मिळाला त्याचा उल्लेख संजय उपाध्यायजींनी इथे सांगितलेला आहे. मुंबई भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष पालकमंत्री आशिष शेलारजी यांनी कोर्टापर्यंत लढा दिली आणि आशिष शेलारजींच्या लढ्याला प्रतिसाद Maharashtra चे मुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्र फडणवीसजींनी दिलं आणि सर्व कायदेकीय बाजू त्याचा निराकरण करत येणाऱ्या काळामध्ये आपण गणपती उत्सव आणि गणपती बाप्पाची पूजा खूप उत्साहाने करू शकतो अशा प्रकारची व्यवस्था झालेली आहे. त्याबद्दल नक्कीच आशिष शेलारजी आणि देवेंद्र फडणवीसजींचाही मी समस्त मुंबई शहरातील गणेश भक्तांच्या वतीने आभार प्रकट करू इच्छितो.
हिंदी Marathi भाषा वाद सुरू आहे, कसा पाहतो?
हिंदी Marathi भाषा हे गणपती बाप्पा जाताना सोबत घेऊन जातील आणि या मुंबई शहरामध्ये सर्व भाषिक लोक गुण्यागोविंदाने नांदतील अशा प्रकारची अपेक्षा आपण व्यक्त करूया आणि ते परिपूर्ण होण्यासाठी गणपती बाप्पा चरणी आपण सर्वांनी मिळून प्रार्थना देखील करूया.
उद्या उद्धव ठाकरे जन्मदिवस आहे, वाढदिवस आहे.
नक्कीच उद्धवजींच्या वाढदिवसानिमित्त त्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. त्यांना उत्तम आरोग्य लाभो आणि त्यांच्या माध्यमातून मुंबई आणि Maharashtra आतील जनतेची सेवा हो हीच आपण परमेश्वराचरणी प्रार्थना करूया.